आमच्याकडे स्पेशियस पार्किंग आहे, चिल्ड्रन प्ले एरिया आहे, त्याच्यानंतर ओपन गार्डन आहे.
अच्छा. दम लावायचं चाललंय, रोटीने पॅक केलं यांनी.
लाइव हंडी है ये, इधर ऑलरेडी लाइव इधर चिकन कटता है, उसका हंडी हम लोग बनाता है.
अच्छा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चाललेलो आहे Hotel Nisarga Garden या ठिकाणी, जे की इथे आपल्या जवळच आहे. आपल्या घरापासून एक साधारणतः अर्धा किलोमीटर एवढ्या अंतरावरती आहे. तर आज तिकडे जाणार आहे. ते हॉटेल मोठं आहे, त्याची क्वालिटी कशी आहे, त्याच्यात तिथे ॲम्युनिटी काय काय आहेत, जेवण कुठल्या प्रकारचं भेटतं, कसं कसं, त्याच्यानंतर त्यांचं किचन, अजून काय सगळ्या गोष्टी आपण याच्यात कवर करणार आहे. तर चला आपण जाऊया Hotel Nisarga Garden या ठिकाणी. तर चला कंटिन्यू.
कारण आपण Hotel Nisarga Garden या ठिकाणी आलेलो आहे. मी कुठे ते तुम्हाला सांगतो. हे ओल्ड मुंबई पुणे हायवे आहे. खोपोलीला हा रोड जातो, हा आउटसाईड आहे आणि हा इकडे पनवेलला जातो. आणि इथे डेरवली आहे आणि डेरवलीच्या पुढे पळस्पे फाटा आहे. जर तुम्ही पनवेलहून आला तर डेरवलीच्या जरा पुढे येऊन युटर्न घेऊन तुम्हाला यायला लागेल. आणि जर खोपोलीहून ह्या रोडनं आला तर तिथून बाहेर पडतो बघा इकडे येतो, म्हणजे इष्टविष्ट गावावरून येणार आहेत ना, तिथून बाहेर पडतात. तर तिथून पुढं आला का ना तर तिथे लेफ्ट साईडला भेटतं, म्हणजे सगळे डान्स बार वगैरे लागतील तुम्हाला लेफ्ट साईडला. तिकडून येताना इकडे लेफ्ट साईडलाच हे निसर्ग गार्डन आहे. आतमध्ये जाणार आहे. त्यांचं जेवण कशा प्रकारचं आहे काय ते बघणार आहे. हा इथं त्यांचं एंट्री झाले की त्यांनी असं इथं हे दिलेलं आहे. पाण्यात मासे वगैरे आहेत आहे यांचं एकंदरीत. आणि इकडं झोपड्या बिपड्या आहेत. एंट्री करूया आपण आणि बघूया कसं कसं आहे काय यांचं ते. तर इकडे आपण बसलेलो आहे. इथे गाडी लावली आपली आणि इकडे बसलेलो आहे. इकडे प्यायचे वगैरे ओपन सगळं चालतंय. इथं भट्टी आहे. गार्गिल आलेलं आहे आपलं. चना गार्गिल बघूया कसे. ट्राय करा आता चना गार्गिल कसे क्वालिटी.
छान आहे, छान आहे.
हा
खायचं आणि बोलायचं, खाऊन बोलायचं.
छान आहे. अरेंजमेंट बघू शकता यांची कशी आहे. असं ओपनमध्ये यांचं हे आहे, चेअर लावलेले आहेत. मस्तपैकी हवेशीर बसून आपण जेवणाचा स्वाद घेऊ शकतो. इथे आपण बसलेलो आहे इथे बघा, आणि मस्त संगीताची मैफिल रंगलेली आहे. इकडे पण स्क्रीन लावली आहे बघा. इथे हिंदी गाणी, मॅच वगैरे सगळ्या काही गोष्टी इथे होतात. साधारणतः इथं 4 आणि 4 8 लोक बसतील अशी सुविधा आहे यांची. जिकडे संगीत लाईव्ह चाललेलं आहे तिकडे आपण चाललो सध्या. आणि भरपूर काय आहे इथे, लाईव्ह संगीत आहे, त्याच्यानंतर पार्टी हॉल आहे, सिटिंग हॉल, मोटरसायकल लावली आहे, लाईव्ह संगीत चालू आहे. मस्त रिमा बिमा लावल्यात. हा म्हणजे ड्रिंकिंगसाठी हे आहे का? ड्रिंकिंगसाठी सेक्शन आहे का?
नाही नाही, ड्रिंकिंग, फॅमिली डिनर, ड्रिंकिंग सगळं आहे.
हा फॅमिली डिनर सगळ्यासाठी आहे का?
हो, फॅमिली डिनरसाठी ड्रिंकिंग सगळं सगळं आहे आपल्याकडं.
अच्छा, ऑलमोस्ट सगळं आहे का?
हो.
आणि अजून आतमध्ये रूमा वगैरे आहेत का काय?
आतमध्ये आपलं एक पार्टी हॉल आहे.
अच्छा,
ॲक्च्युली माझ्याकडे पथक आणि आपल्याकडे रोज वेगवेगळी लाईव्ह सिंगिंग असते आपल्याकडे.
म्हणजे इथे लाईव्ह सिंगिंग डेली वेगवेगळं असतं का?
हो.
अच्छा, पार्टी हॉल बघूया आतमध्ये. पार्टी हॉल आहे, AC hall आहे. तर त्यांच्याकडे आपण आता हे त्यांचे मॅनेजर साहेब. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
सनी पाटील माझं नाव.
अच्छा, तुम्ही मॅनेजर आहे का?
हां.
अच्छा, तर मॅनेजर साहेब आहे, ते आपल्याला पार्टी हॉल दाखवतील. तर
आपण बड्डेची वगैरे पार्टी असेल, लग्नाची ॲनिव्हर्सरीची पार्टी वगैरे असेल आणि ग्रुप पार्टी असेल तर आपण
अच्छा अच्छा, पार्टी हॉल आहे. आणि इकडे ही आपल्या इकडे सिटिंग अरेंजमेंट यांची आहे. आणि इथं छोटंसं यांनी कडाप लावलेला आहे. इकडे दाखवा कॅमेरामॅन. आणि इथं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे मी. आणि
तुमची जर पार्टी जर असेल म्हणजे तर त्या दिवशी आपण डेकोरेशन चांगलं करू शकतो बड्डेसाठी.
अच्छा,
फुलं वगैरे आपण वगैरे लावू शकतो सगळे.
वगैरे सगळं तुम्ही करून देता का?
हां, करून देतो आम्ही.
मग त्याचे पैसे वगैरे तुम्ही अच्छा, त्याचे चार्जेस करता.
हां, चार्जेस करतो आम्ही त्याचे. हां हां.
तर आपल्या नॉर्मल जर असं सिम्पल असं डेकोरेशन असेल तर त्याचे चार्जेस किती घेता आपण?
ते चार्जेसचं सध्या मी नाही बघत, ते सरांकडे.
बघू शकता. तर लाईव्ह यांचा बड्डे होता आहे इथे, तर यांनी असं नॉर्मल डेकोरेशन केलेलं आहे. ते केक कटिंग झालेलं आहे इकडे. पार्टी हॉल आहे. DJ VJ इथे लावलेलं आहे ना?
हां सर, DJ पण लावू शकतो, गाणी वगैरे सगळं.
अच्छा, DJ VJ मस्त. आणि किचन बघू यांचं कसं आहे काय ते. मस्त एक जण गातोय आणि ते तसलं हे गिटार वाजवतात आणि एक डपड वाजवतात. वा, किचन बघू शकता आपण, मस्त इकडे तंदूर. हे बघा, हे काय दादा?
चिकन मसाला,
चिकन लिव्हर मसाला. हा लिव्हर मसाला आहे. आणि हे
दही तंदुरी,
हा दही तंदुरी, ही दही तंदुरी आहे. आणि हा लिव्हर मसाला आणि चिकन क्रिस्पी आहे.
ये लाइव हंडी है, ये इधर ऑलरेडी लाइव इधर चिकन कटता है, उसका हंडी हम लोग बनाता है.
अच्छा, म्हणजे चाललेले आहे. किचन बघू शकता यांचं किचन मस्त एकदम क्लीन आहे आणि लाईव्ह काम चाललेलं आहे यांचं. तर मित्रांनो, आता हे तुम्ही इथलंच आहे का? म्हणजे कुक आहे का तुम्ही इथले?
हाँ,
तुम्ही इथले म्हणजे मॅनेजर? हां, सुपरवायझर. तर नमस्कार.
नमस्कार सर.
तर हे आपलं किचन खूप छान आहे. तर कसं मेंटेन केलं जातं किचन?
गजब बेइज्जती है.
का सर जी, तो अभी आप इधर कुक है?
हाँ जी.
आपका नाम बता दीजिए.
नवीन सिंह.
नवीन जी, आप क्या क्या बनाते हैं इधर?
सर मैं अभी ये आया ये तवा प्रॉन्स, तवा प्रॉन्स और दही तंदूरी, लिवर मसाला, लिवर पोटा मसाला.
अच्छा, यस. अच्छा, लिवर मसाला. अच्छा अच्छा, हाँ,
ये है सर, ये इंडियन ग्रेवी है और ये तंदूर से आया और ये तवा से है.
अच्छा, तवा से.
हाँ जी.
तो ये डिश का मतलब कितने का आता है ये डिश?
ये डिश ये 500 रुपये इसका प्राइस.
कैसा बनाया जाता है प्रॉन्स?
प्रॉन्स तवा में है सर.
अच्छा, प्रॉन्स तवा है.
हाँ जी.
तो अभी लाइव क्या चालू है अभी बनाना?
अभी लाइव में तो यही प्रॉन्स तवा बनाया, अभी 2-4 दिन में लाइव बाहर चालू हो जाएगा.
अच्छा, नहीं, अभी इधर कौन सा आइटम बन रहा है अभी देख सकते हैं क्या वो?
कबाब अभी फिलहाल चीज कॉर्न बन रहा है.
हाँ, चीज़ कॉर्न बन रहा है. तो अभी मैं देखना चाहता हूँ, थोड़ा चीज़ कॉर्न आप दिखा दीजिए और कैसा बनता है वो भी बता दीजिए. तर चला आपण आता चीज कॉर्न बघूया इथे. मिस्टर नवीन जे आहेत कुक, तर आपल्याला ते दाखवतील कशा प्रकारचं बनतं ते चीज.
कॉर्न है और ये डीप बना के बॉल में और फ्राई होगा, डीप फ्राई.
अच्छा अच्छा, मतलब कॉर्नफ्लावर है क्या?
ये कॉर्न फ्लावर नहीं, चीज कॉर्न बॉल है.
अच्छा, चीज कॉर्न बॉल.
हाँ जी. अमेरिकन कॉर्न है, उसको चॉपिंग करके हम लोग इसको बनाते हैं.
ये वेजिटेरियन डिश है क्या?
Vegetarian sir, vegetarian.
अच्छा, ये डिश कितने का आता है?
ये 250 रुपये का समथिंग होगा ना, 250 रुपये.
250 रुपये. बघू शकता चीज कॉर्न इथं फ्रेशमध्ये बनत चाललेलं आहे. कढ़ाई में अभी डाल दिया है तो अभी.
मैं उत्तराखंड से सर, वो 3 साल हो गया समथिंग.
और ये कुकिंग का कितने साल से काम कर रहा है चीफ का?
2002 से कर रहा हूँ.
2002 से, मतलब लगभग आपको हो गया 22 साल हो गया लगभग.
हाँ जी. हाँ, 22 साल क्रॉस हो गया.
अरे बाप रे, मस्त बढ़िया. तो अभी और क्या क्या हमको कुछ स्पेशल दिखा दीजिए.
और कुछ मच्छी बिच्छी कुछ बनाते हैं क्या आप?
हाँ, मच्छी बनाते हैं ना, मच्छी तवा सुरमई केकड़ा भी बन जाएगा।
खेकड़ा बनता है क्या? खेकड़ा रस्सा बिस्सा बना के रखते हैं क्या पहले?
हाँ, ये अपना एक हंडी बना के रखते हैं।
अच्छा, हंडी बना के रखते हैं. तो ये अपना मटन है ना, मटन तो मटन ये अपना बॉईल करके रखा है ना.
बॉयल।
तो बघू शकता हे मटन यांनी शिजवून ठेवलेलं आहे, हळदी मिठाचा आहे. त्याच्यानंतर हा रस्सा बिस्सा. अगर सपोज मटन मसाला का ऑर्डर आया तो ये ग्रेवी भी रेडी रहता है क्या आपका?
हाँ, ग्रेवी रेडी रहता है, बस मटन डालने का और चिकन लाइव में।
अच्छा,
और ये बना के रखा है जस्ट, ये अभी शाम को जस्ट बनाते हैं, 8-9 बजे तक बनता है ये क्या इसमें खाली 4 CTR का बनाया है अभी।
तो ये अच्छा,
इसमें कम से कम रोज का ये बनता है 8 CTR 10 CTR बनता है हांडी।
उधर क्या बन रहा है इधर?
इधर चिकन मसाला, इंद्रायणी राइस, हाँ जी,
चिकन मसाला. चिकन मसाला. अच्छा, इंद्रायणी राइस है ये. और ये
एक जस्ट तंदूरी सेक रहा है,
तंदूरी है.
चिकन तंदूरी। ये अपने उस्ताद है बिहार के, ये वहाँ से भगोड़ा है
रोटी टाकलेली आहे
इस साइड अपना। ये अप डाउन करके रखा है, जैसे ऑर्डर आएगा वैसे निकल। ये पहाड़ी कबाब, ये चिकन टिक्का, हाँ जी, और ये बंजारा कबाब, और वही चिकन टिक्का है।
अच्छा, ये चिकन टिक्का. अच्छा,
अपना चावल की भाकरी,
जवार की भाकरी है.
ज्वारी का भी है अपने पास, ज्वारी है और चपाती, बाजरी और चपाती।
बाजरी भी चावल का ये मतलब 3-4 रोटी मिलता है इधर. पराठा पराठा भी मिलता है इधर. अच्छा, तो चाइनीज में क्या क्या आइटम मिलता है इधर?
चाइनीज में राइस है, त्रिपल राइस है, नूडल है, सूप है,
दम लावायचं चाललंय, रोटीने पॅक केलं यांनी.
चिकन रोस्ट,
चिकन रोस्ट आलंय बघा इथे. हा मस्त.
चिकन रोस्ट
इंद्रायणी राईसमध्ये तूप टाकायचं चाललंय, साजूक तुपाची धार. अच्छा, चिकन तंदुरी बघू शकता. फुल आहे ना हे? फुल चिकन तंदुरी.
चिकन मटका, चिकन मटका आहे, सॉरी चिकन मसाला नाही, हा मटक्यामध्ये टाकला हा. वाव मस्त. अंडा टाकलाय आणि अंड्यावरून ग्रेव्ही रेडी झालेले आहे चिकन मटका बिर्याणी बासमती. आणि त्याच्यानंतर आता हा याच्यावरून टाकायचा चाललाय, दम लावायचा चाललाय. रोटीने पॅक केलं यांनी, टाकले भट्टीमध्ये यांनी. दोस्त कितना टाइम रखते हैं भट्टी में?
2 मिनट लगते हैं।
2 मिनट. तो इसके बाद क्या होता है?
इसके तो मटका में दम लग जाते हैं।
दम लगने के बाद वो खोलते हैं क्या? वो टेबल पे खोलते हैं?
टेबल पर सर खोलते हैं।
अच्छा, टेबल पे खोलते. काढणार आणि टेबलवर डायरेक्ट याचं अनबॉक्सिंग होणार अशा प्रकारे. ही पण तेच आहे. तर चला मित्रांनो, आपण यांचं जेवण ट्राय करूया. हे रोटी आलेली आहे मगाशी, किचनमध्ये थोडं बिझी असल्यामुळे इकडे जेवण आलं. रोटी आणि हे पनीर मसाला मी मागवलेला आहे, तर ट्राय करूया. खूप छान क्वालिटी मस्त आहे. चना कारगिल बघू जरा, खूप छान आहे. पनीर मसाला ट्राय करतो आणि रोटी चना कारगिल बघूया आपण. खूप छान. सोबत आज ह्या हॉटेलचे हॉटेल निसर्ग गार्डनचे ओनर आहेत, त्यांच्याशी आपण थोडे संवाद साधूया. तर नमस्कार साहेब, आपलं नाव?
नमस्कार. धैर्यशील नागवडे.
धैर्येश.
धैर्यशील नागवडे.
अच्छा, धैर्यशील नागवाडे. बाय the way, तुम्ही महाराष्ट्रीयन आहात का?
हो, महाराष्ट्रीयन आहे.
तर मला सांगू शकता का हे तुमची हॉटेलची जी सुरुवात आहे ते कधीपासून झाली काय?
2018मध्ये.
2018पासून तुम्ही हॉटेल क्षेत्रामध्ये आहात. तर हे आपलं निसर्ग हॉटेल आहे. तर आता सध्या किती सिटिंग अरेंजमेंट वगैरे कशी आहे इथे?
साधारण 350 लोकांची सिटिंग अरेंजमेंट आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला गार्डन, रूफटॉप अशी सिटिंग अरेंजमेंट, AC hall आहे.
अच्छा अच्छा, AC hall आहे, म्हणजे पार्टी वगैरे करायचं तर करू शकतो आपण.
100 लोकांची तुम्ही पार्टी करू शकता. गार्डनमध्ये 200 लोकांची पार्टी करू शकता.
अच्छा, म्हणजे आपले 350 लोक इथे ॲट ए टाईम बसू शकतात.
बस.
आणि अजून काय काय इथं सुविधा आहेत आपल्या इथे?
सुविधा इथे 20 लोकांसाठी प्रायव्हेट पार्टी हॉल आहे. जिथे तुम्ही 20 ते 30 लोकांपर्यंत प्रायव्हेट पार्टी करू शकता.
अच्छा. अच्छा, AC hall आहे का आपला नॉर्मल?
AC hall आहे.
AC hall.
आणि आमच्याकडे daily live karaoke, live band daily असतो.
अच्छा, म्हणजे आपलं विशेष म्हणजे बघितलं तर यांच्या इथे ना डेली काय म्हणजे लाईव्ह संगीत वगैरे असतं, गाणी वगैरे गायली जातात, म्हणजे असं अल्टरनेट काय ना काय तुम्ही कार्यक्रम ठेवता. आणि अजून मोठ्या मोठ्या पार्टीचं वगैरे बुकिंग वगैरे असेल तर ते तुम्हाला कसं म्हणजे किती दिवस आधी सांगायला लागतं काय?
तरी 1-2 दिवस आधी सांगितलं तरी चालतं.
अच्छा, म्हणजे बुकिंग जरी असेल तर यांची मी डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे. कोणाला काय पार्टी वगैरे काय करायचं तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि अजून काय काय ॲम्युनिटी आहेत आपले इथे ते सांगताल का?
आता इथे आमच्याकडे स्पेशियस पार्किंग आहे, चिल्ड्रन प्ले एरिया आहे, त्याच्यानंतर ओपन गार्डन आहे.
अच्छा अच्छा, तर बघू शकता, तिकडे दाखवा. तर ओपन मोठा एरिया आहे, पार्किंग वगैरे खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि चिल्ड्रनसाठी खेळण्यासाठी पण जागा आहे आणि बाकी सगळं टॉयलेट वगैरे आणि एरिया खूप मोठा आहे. तर खूप छान हॉटेल आहे आणि तुमचे जेवण जेवलो, क्वालिटी पण खूप छान आहे. तर आणि स्पेशलमध्ये तुम्ही काय मेन्यू ठेवले आता सध्या? स्पेशल काय तुमच्या इथे आता?
स्पेशल म्हणजे आमचं इंडियन चायनीज तंदूर, तंदूरमध्ये आमचं पॉपलेट तंदूर, तंदूर लॉलीपॉप.
अच्छा अच्छा
त्याच्यानंतर आमच्याकडे खाली लाईव्ह बार्बिक्यू पण देतो आम्ही सी फूडमध्ये.
अच्छा, चिकन, अच्छा सी फूडमध्ये. आणि तिथे एक मला एक भट्टी मग अशी बघायला भेटली, ती काय काय?
हो, ते लाईव्ह बार्बिक्यूची भट्टी.
अच्छा, लाईव्ह बार्बेक्यू म्हणजे तुम्ही मसाला वगैरे लावून डायरेक्ट तिथे समोरच तुम्ही ते लाईव्ह करून तुम्ही देता.
हो, समोरच बनवून देतो. करून देतो. हो.
अच्छा, तर बघू शकता, हे मला त्यांची पद्धत आवडली. लाईव्हमध्ये तुमच्यासमोर ते कोळशामध्ये चिकन बार्बेक्यू ते हे करणार आणि तुम्हाला देणार खाण्यासाठी. खूप छान आहे. आणि अजून आपले जे मसाले वगैरे आहेत ते म्हणजे आगरी पद्धतीचं जेवण असतं की कुठलं? महाराष्ट्रीयन.
पुणेरी स्टाईल.
अच्छा, पुणेरी स्टाईल आपलं.
मिळतं, आगरी पण मिळतं,
अच्छा अच्छा, पुणेरी आगरी म्हणजे पंजाबी मिळतं, म्हणजे ऑल ओव्हर यांचं सगळं मिक्स इथे भेटतं.
पंजाबी मिळतं. पंजाबी. हां.
तर.